46%, we're charging them 24%. India, very, very tough, very, very tough. The prime minister just left. And he's a great friend of mine, but I said, you're a friend of mine, but you're not treating us right. They charge us 52%. You have to understand, we charge them almost nothing for years and years and decades. And
टेरिफ म्हणजे इतर देशांमधून आयात केलेल्या वस्तूंवर आकारला जाणारा कर. परदेशी वस्तू देशात आणणाऱ्या कंपन्या सरकारकडे त्याचा कर भरतात. सामान्यतः टॅरिफ म्हणजे उत्पादनाच्या मूल्याच्या टक्केवारीच असते. चीनी वस्तूंवर 20% टॅरिफ लावल्याने $10 किमतीच्या उत्पादनावर अतिरिक्त $2 शुल्क आकारला जातो. कंपन्या टॅरिफचा काही किंवा सर्व खर्च ग्राहकांवर टाकण्याचा पर्याय निवडू शकतात. अमेरिकेतील 228 बंदरांवर गोळा केले जाणारे सीमा शुल्क हे वेगवेगळ्या वस्तूंसाठी वेगळं वेगळं असतं. उदाहरणार्थ प्रवासी कारवर हे टॅरिफ सामान्यतः 2.5% तर गोल्फ शूजवर 6% असतं, असं the associated प्रेसच्या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. तसंच अमेरिकेशी व्यापार करार असलेल्या देशांसाठी, विशेषतः कॅनडा आणि मेक्सिको सारख्या शेजारच्या देशांसाठी सामान्यपणे टॅरिफ दर हे असतात. अमेरिका, मेक्सिको, कॅनडा व्यापार करारामुळे या तीन देशांमध्ये अनेक वस्तूंना टॅरिफ मुक्त वाहतूक करण्याची परवानगी आहे. दरम्यान 2024 मध्ये अमेरिकेत होणाऱ्या आयातीपैकी 40% पेक्षा जास्त आयात ही चीन, मेक्सिको आणि कॅनडामधील वस्तूंचीच होती. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदाची सूत्र दुसऱ्यांदा हाती घेतल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक निर्णयांचा धडाका लावलाय. यामध्ये कॅनडा, मेक्सिको आणि चीनवरील टॅरिफ म्हणजेच आयात शुल्क आकारण्याच्या निर्णयाचा समावेश सुद्धा होता. दरम्यान ट्रम्प यांच्या निर्णयामुळे कॅनडा, मेक्सिको आणि चीनमध्येच नाही तर जगभरामध्ये टॅरिफ बद्दल चर्चा सुरू राहिली होती. पण आता अमेरिकेला पुन्हा एकदा शक्तिशाली राष्ट्र म्हणून विकसित करण्यासाठी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी जशास तसे आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लागू करण्याची घोषणा ट्रम्प यांनी नुकतीच केली आहे आणि आता त्यानुसार भारतावर 26% आयात शुल्क लादण्यात येणार आहे. अमेरिकेच्या प्रमुख प्रतिस्पर्धी देश असलेल्या चीनवर 34% आयात शुल्क आकारलं जाणार आहे. अमेरिकेच्या या दणक्याचा फटका जगभरातील देशांना आता बसू शकतो. म्हणूनच आता भारतातही सर्वच जण या टेरिफची चर्चा करत आहेत. मग जाणून घेऊया हे टेरिफ म्हणजे नेमकं काय असतं आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प याचा वापर का करताय. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. Donald Trump यांनी मेक्सिको आणि कॅनडा इथून होणाऱ्या आयातीवर नवीन टॅरिफ म्हणजेच आयात शुल्क लादले होते, तर चीनी वस्तूंवर अलीकडेच लावलेला कर हा दुप्पट सुद्धा केला होता. डोनाल्ड ट्रम्प या टॅरिफकडे आयातीवरील सीमा कर, अमेरिकेच्या उत्पादनाचे संरक्षण करण्यासाठी आणि व्यापार असमतोल साधण्यासाठी हा एक मार्ग असल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. त्यानंतर ट्रम्प यांना प्रत्युत्तर म्हणून कॅनडा आणि चीनने सुद्धा अमेरिकन वस्तूंवर टॅरिफ लादलं होतं. यामुळे आता जागतिक व्यापार युद्ध आणि वाढत्या महागाईची भीती निर्माण झाली होती. आता तर भारतावर सुद्धा हे आयात शुल्क आकारण्यात येत आहे आणि अमेरिकेच्या या धाडसी निर्णयाचा परिणाम प्रामुख्याने कृषी, मौल्यवान खडे, रसायने, औषध निर्माण, वैद्यकीय साहित्य निर्मिती, इलेक्ट्रॉनिक वस्तूंची निर्मिती आणि यंत्रांची निर्मिती या क्षेत्रांचा समावेश असल्याचं तज्ज्ञांचं म्हणणं आहे.
या उद्योगांवर ट्रम्प प्रशासनाकडून अतिरिक्त आयात शुल्क आकारलं जाऊ शकतं. अमेरिकी सरकारने आयात शुल्कातील या बदलाच्या अनुषंगाने 2 एप्रिलची मुदत निश्चित केली होती. त्यासाठीचा दिवस हा अर्थकारणामध्ये लिबरेशन डे म्हणून साजरा करण्यात येईल असंही अमेरिकी प्रशासनाने सांगितलं होतं. टेरिफ म्हणजे इतर देशांमधून आयात केलेल्या वस्तूंवर आकारला जाणारा कर. परदेशी वस्तू देशात आणणाऱ्या कंपन्या सरकारकडे त्याचा कर भरतात. सामान्यतः टॅरिफ म्हणजे उत्पादनाच्या मूल्याच्या टक्केवारीच असते. चीनी वस्तूंवर 20% टॅरिफ लावल्याने $10 किमतीच्या उत्पादनावर अतिरिक्त $2 शुल्क आकारला जातो. कंपन्या टॅरिफचा काही किंवा सर्व खर्च ग्राहकांवर टाकण्याचा पर्याय निवडू शकतात. अमेरिकेतील 228 बंदरांवर गोळा केले जाणारे सीमा शुल्क हे वेगवेगळ्या वस्तूंसाठी वेगळं वेगळं असतं. उदाहरणार्थ प्रवासी कारवर हे टॅरिफ सामान्यतः 2.5% तर गोल्फ शूजवर 6% असतं, असं the associated प्रेसच्या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. तसंच अमेरिकेशी व्यापार करार असलेल्या देशांसाठी, विशेषतः कॅनडा आणि मेक्सिको सारख्या शेजारच्या देशांसाठी सामान्यपणे टॅरिफ दर हे असतात. अमेरिका, मेक्सिको, कॅनडा व्यापार करारामुळे या तीन देशांमध्ये अनेक वस्तूंना टॅरिफ मुक्त वाहतूक करण्याची परवानगी आहे. दरम्यान 2024 मध्ये अमेरिकेत होणाऱ्या आयातीपैकी 40% पेक्षा जास्त आयात ही चीन, मेक्सिको आणि कॅनडामधील वस्तूंचीच होती. डोनाल्ड ट्रम्प यांच्या आर्थिक योजनांमध्ये टॅरिफ हा एक महत्वाचा घटक आहे. ते म्हणतात की टॅरिफमुळे अमेरिकन उत्पादन वाढेल आणि नोकऱ्याचं संरक्षण होईल, तसंच कर महसूल सुद्धा वाढेल आणि अर्थव्यवस्था सुद्धा भक्कम होईल. नवीन टॅरिफच्या योजनांची घोषणा करताना व्हाईट हाऊस कडून सांगण्यात आलं होतं की बेकायदेशीर स्थलांतर थांबवण्याच्या आणि विषारी फेंटानिल आणि इतर औषधे आपल्या देशात येण्यापासून रोखण्यासाठी राष्ट्राध्यक्ष ही धाडसी कारवाई करत आहेत. ट्रम्प प्रशासनाचं म्हणणं आहे की ही रसायनं चीनमधून येतात, तर मेक्सिकन टोळ्या बेकायदेशीरपणे त्यांचा पुरवठा करत असतात. तर कॅनडामध्ये फेंटानिलच्या प्रयोगशाळा सुद्धा आहेत. दरम्यान अमेरिकेमध्ये फेंटानिलच्या अतिसेवनामुळे दरवर्षी हजारो लोकांचा मृत्यू होतोय. डोनाल्ड ट्रम्प म्हणाले की भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे माझे सर्वात चांगले मित्र आहेत, मात्र तरीही भारत हा अमेरिकेशी योग्य वागत नाही. त्यांनी आरोप केलाय की भारत अमेरिकन उत्पादनांवर 52% कर लादत असल्याने अमेरिका सुद्धा त्या बदल्यामध्ये आता 26% कर लादणार आहे. भारत आणि अमेरिकेतील व्यापार आधीच अनेक मुद्द्यांवरून तणावपूर्ण आहे. या आयात शुल्कामुळे भारतीय कंपन्यांना अमेरिकेमध्ये व्यवसाय करणं हे महागात पडू शकतं. भारतीय उत्पादनांवर जास्त कर लादण्यामुळे अमेरिकन ग्राहकांना महागड्या वस्तू खरेदी करण्यास भाग पाडलं जाऊ शकतं. भारतातून कच्चा माल किंवा तयार उत्पादने आयात करणाऱ्या अनेक अमेरिकन कंपन्यांच्या किमतीही वाढू शकतात. दरम्यान भारत आणि इतर प्रभावित देश प्रत्युत्तरात्मक उपाययोजना करू शकतात आणि अमेरिकन उत्पादनांवर शुल्क वाढवू शकतात. त्यामुळे जागतिक व्यापार युद्ध सुरू होऊ शकतं. तथापि ट्रम्पचा दावा आहे की या आयात शुल्कामुळे अमेरिकन अर्थव्यवस्थेला पुनरुज्जीवित केलं जाणार आहे.
डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेल्या घोषणेनुसार आता अमेरिका चीनकडून 34%, युरोपियन युनियनकडून 20%, जपानकडून 24%, दक्षिण कोरियाकडून 25%, स्वित्झर्लंडकडून 31%, युनायटेड किंगडम्सकडून 10%, तैवानकडून 32%, मलेशियाकडून 24% आणि भारताकडून 26% टॅरिफ वसूल करणार आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर 34% तर व्हिएतनामवर तब्बल 46% समन्वयी व्यापार लागू केला आहे. अमेरिकन बाजारपेठेमध्ये भारताला चीन आणि व्हिएतनाम या दोन्ही देशांकडून मोठ्या स्पर्धेचा सामना करावा लागतो. याशिवाय थायलंडवर 36%, इंडोनेशियावर 32% कर लागू करण्यात आलेला आहे. या पार्श्वभूमीवर याचा भारताला एका अर्थाने फायदाच होणार असल्याचं सुद्धा बोललं जातंय. तरी इतर आशियाई देशांपेक्षा भारतावर लागू केलेला व्यापार कर जास्तच आहे. म्हणजे ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.